नमस्कार सर्वांना, कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप टेस्टी, पौष्टिक, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी रेसिपी. रेसिपी तशी कॉमनच आहे, दुधीचे पराठे. हे बघा, ही दुधी, अर्ध्या दुधीचेच मी हे पराठे बनवलेले आहे. याची कृती कशी करायची, साहित्य काय लागणार आहे, पण त्यापूर्वी यामध्ये काय विटॅमिन्स असतात हे सुद्धा आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. दुधीमध्ये vitamin A, B1, B2, B3, B6, K, C याशिवाय fibre, potassium, calcium, zinc, iron. Digestive सिस्टीमसाठी दुधी खाणं खूप छान आहे. हायपर ॲसिडिटीसाठी याचा खूप फायदा होतो. वजन कमी होते. केसांसाठी, स्किनसाठी, हार्टसाठी दुधीचा फार उपयोग आहे. अशी ही पौष्टिक दुधी. फक्त काळजी एवढी घ्यायची की कधी बऱ्याच वेळा दुधी जी असते ती कडूसुद्धा असते, म्हणून त्याचा एक छोटासा पीस खाऊन पाहायचा. कडू नसेल तर तुम्हाला जी हवी तुम्ही ती रेसिपी करू शकता. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम ही जी दुधी आहे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, वरची साल काढून घ्यायची, किसणीने किसून घ्यायचं त्याला. आणि त्यामध्ये पाण्याचं प्रमाण दुधीमध्ये जास्त प्रमाण असते, त्यामुळे जेवढी बसेल त्यामध्ये तेवढी कणिक घालायची. आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं याची जाडी भरड करायची, ती या कणकेमध्ये टाकायची. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा, बडीशेपची पावडर, छान टेस्ट येते बडीशेपमुळे. आणि तुम्हाला काय जे हवं असेल यामध्ये परत चाट मसाला हवा असेल तर ते तुम्ही टाकू शकता. हे सर्व साहित्य टाकून छान कणिक हळद टाकायची, सॉरी मी विसरली, हळद, तिखट हवं असेल लाल तिखट ते तुम्ही टाकू शकता. आणि छान कणिक मळून घ्यायची आणि तुम्हाला जसे हवे तसे चौकोनी, त्रिकोणी, गोल पराठे बनवायचे. आणि हे कॉमन चटणी जी आपली ग्रीन चटणी त्याबरोबरही छान वाटतात, सॉसबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आणि असं नाही की दुधीचे पराठे आहे म्हणजे लहान मुलं खाणार नाही, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केली तर नक्कीच खातील. मुलांच्या डब्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे, सर्वांना आवडेल ही रेसिपी. त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशीच खूप छान रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care.